अकोला रोड साई श्रद्धा संस्थांच्या समोर शेलू बाजार येथे सतीआईच्या नगरीमध्ये नव्यानेच महासती आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेचे उद्घाटन दिनांक तेरा जुलै रोजी मंगरुळपीर वाशिम विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आमदार श्री श्यामभाऊ खोडे यांच्या शुभहस्ते संपन्न करण्यात आले. सध्याच्या धकाधकीच्या युगात तसेच social media, internet, WhatsApp, Instagram, Facebook आणि मोबाईलमध्ये असलेल्या विविध ॲप व गेम्समुळे आजच्या या जगात आपल्या लहान मुलांवर आध्यात्मिक संस्कार होणे अतिशय आवश्यक व गरजेचं आहे. तसेच शेलू बाजारमध्ये आचार्य श्री सती श्री सच्चिदानंद महाराज, श्री राम वृंदावन तसेच सोनू टट्टू यांच्या अधिक परिश्रमाने इंटरनेटच्या या युगात मुलांवर आध्यात्मिक संस्कार व्हावे म्हणून माँ सती आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था सुरू केली आहे. त्याचे आज उद्घाटन आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. श्यामभाऊ खोडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात अध्यात्माचं महत्त्व सांगितले. आज सर्व लहान मुले मोबाईल, इंटरनेटच्या या सॅटेलाइटच्या विळख्यात अडकलेले असून त्यांना भारतीय संस्कृतीचे आध्यात्मिक ज्ञान मिळणे हे काळाची गरज आहे, असे उपस्थित त्यांना आपले मत व्यक्त केले. या उद्घाटनानंतर समारंभ कार्यक्रमाला उपस्थित भाजपा ओबीसीची मोर्चाचे वाशिम जिल्हा अध्यक्ष बालूभाऊ मुरकुटे, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, शिवसेनेचे मंगरुळनाथ उपतालुका प्रमुख रविभाऊ लांभाडे, भाजपा उपतालुका अध्यक्ष अनिल भाऊ काटकर, जिल्हा परिषद सदस्य दिगंबर कोरणे, धनगर समिती अध्यक्ष महादेव लांभाडे, रवी बारड, राजेश पाटील, बाबाराव वंजारे, बापूराव चव्हाण, कैलास जाजू सह वारकरी संप्रदायाचे महिला पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न करण्यात आले, असे सोनू टट्टू यांनी जाहीर केले. Dhumakul Maharashtra News साठी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.